shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि बुद्धीचे देवता मानले जातात. गणपतीची उपासना करणारे असंख्य भाविक जगभरात आहेत. दर महिन्यामध्ये बाप्पांची संकष्टी तसेच विनायक चतुर्थी देखील साजरी केली जाते. यंदा बारा ऑगस्टला अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृतमध्ये angaraki म्हणजे लाल रंगाचा जळलेला कोळसा. गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलेही उद्धार करावे ह्या हेतूने अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. हिंदू पौराणिक कथांनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च स्वामी आहेत आणि सर्व अडथळे दूर करणारे म्हणून देखील ओळखले जाते. म्हणूनच गणेशाची पूजा केल्याने लोकांच्या जीवनामध्ये असणारे जे अडथळे आहेत ते दूर होतात. असे मानले जाते की जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीला पवित्र व्रत करतो त्याला वर्षभर संकष्टी गणेश चतुर्थी पाळल्याने मिळणाऱ्या लाभासारखे लाभ मिळतात. जन्मकुंडलीत मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे आर्थिक, कौटुंबिक, आरोग्य किंवा वैवाहिक समस्यांवर आपल्याला मात करण्याची क्षमता मिळते. तसेच प्रत्येक माता हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्याकरता करते. अंगारकी चतुर्थीचं व्रत चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर समाप्त होतं. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रप्रकाशापूर्वी ganapati atharvashirsh वाचणे खूप फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळी उंबरठ्यावर ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि दिवसाला सुरुवातही करायची, स्नान करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करून घ्यायचे, गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. जेव्हा आपण तुम्ही हा अभिषेक करणार आहेत तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांचा बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. तसेच एकवीस दुर्वांची जुडी सुद्धा आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमची सेवा सुद्धा करून घ्यायची. तर मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला सकाळी करणं शक्य नाही झालं तर जास्तीत जास्त तुम्ही दुपारी बारा वाजेपर्यंतच हा उपाय जो आहे तो करू शकता. त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार नाही. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे, कारण मातीची पंती ही पंचतत्वापासून बनलेली असते. मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वाती टाकायची. तसेच या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. पण आता नसेल काही कारणास्तव तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप तर रोजच्या देवपूजेमध्ये जे तेल वापरतात ते टाका आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळदही टाकायची आहे. आता एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हळद आणि कुंकून एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ हे टाकायचे. तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत, तसेच तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक मनी प्लांटचं पान सुद्धा घ्यायचं. जे पान आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असावं, कुठे तुटलेलं, फाटलेलं किंवा किडलेलं नसावं. मनी प्लांटला भारतीय संस्कृतीत आणि वास्तूनुसार खूप महत्त्वाचं मानण्यात आलं आहे. हे प्लांट घरामध्ये लावल्याने सकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक प्रगती होते. मनी प्लांटला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे घरात मनी प्लांट लावल्याने घरात सुख, समृद्धी आणि धनसंपत्ती येते. मनी प्लांट घरात लावल्याने नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढते. असे मानले जाते की मनी प्लांट घरात लावल्याने आर्थिक स्थिती सुधारते आणि घरात पैशाची आवक वाढते. मनी प्लांटचे रोप घराच्या आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेचे स्वामी गणेश आणि शुक्र ग्रह आहेत. गणेश सर्व संकट आणि अडथळे दूर करतात आणि शुक्र घरामध्ये धन, समृद्धी आणि सन्मान वाढवतात. म्हणूनच आपल्याला मनी प्लांटच्या रोपाला आग्नेय दिशेला लावायचं आहे. असं केल्याने घरात पैशाची कमतरता भासत नाही आणि सर्व अडथळेही दूर होतात. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटवर जे मनी प्लांटचं पान घेतलं आहे ते ठेवायचे आणि त्यावर आपल्याला मूठभर हरभऱ्याची जी डाळ असते, जिला चण्याची डाळ आपण म्हणतो, ती ठेवायची आणि त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा. आता ही मनी प्लांट आणि हरभऱ्याची डाळ जी आहे ती, त्याचबरोबर जो दिवा आपण तयार केलेला आहे, या दोन्हीही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे. आता मंदिरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं. जेव्हा आपण गणपती अथर्वशीर्षमचं पठण करणार तेव्हा आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्या बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरीसुद्धा त्या तुम्हाला त्याचा खूपच लाभ हा होणार आहे. आता एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम ग गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना प्रार्थना करायची. आपल्या जीवनामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता जो तीळ टाकलेला दिवा आपण गणपती बाप्पांसमोर ठेवला तो तिकडनं उचलायचा. त्याचबरोबर जे प्लेटमध्ये हरभऱ्याची डाळ ठेवलेली आहे ती सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचं आणि घेऊन यायचं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. बाहेरनं जेव्हा आपण आतमध्ये येतो ते जी आपली उजवी बाजू असते तिथे आपल्याला हा दिवा, त्याचबरोबर प्लेटमध्ये जी हरभऱ्याची डाळ आणि गूळ आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. जेव्हा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर तीळ टाकलेला दिवा प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष आहेत, दारिद्र्य, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. चण्याच्या डाळीला साक्षात श्रीहरी विष्णूंचं स्वरूप म्हटलं जातं आणि जेव्हा आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर मनी प्लांटवर हरभऱ्याची डाळ आणि गूळ ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता जो दिवा त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ आणि गूळ जे आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवले ते संपूर्ण दिवसभर आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे आणि संध्याकाळी सहा वाजल्यानंतर आपल्याला जी हरभऱ्याची डाळ आणि गूळ आहे ते तिकडनं उचलायचं आणि घेऊन जायचं गाईजवळ. आता गाय जर तुमच्या घरी असेल तर घरच्या घरी तुम्ही ही गोसेवा करू शकतात किंवा एका गो एखाद्या गोठ्यात जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी अर्पण करून घ्यायचं, तिची आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर गाईलाही चणा डाळ आणि गूळ खायला द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यानंतर तिला आवर्जून थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर गाईभोवती आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम ग ग गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा. अकरा प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला आवर्जून गाईच्या हा पाठीवर हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर तेहतीस कोटी देवी देवतांची कृपाही होत असते. त्याचबरोबर जो दिवा आपण मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावलेला तो शांत झाल्यानंतर त्यामध्ये असणाऱ्या ज्या वाती आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत. ज्या घरची स्त्री हा उपाय करेल त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे आणि तिच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.